हे नमस्ते guys, good morning, welcome to the new episode. तर मित्रांनो, 4 दिवस झालेत मी लगातार व्लॉग अपलोड करतो आहे तुमच्यासाठी and it's very hard to do that in every day, कारण की एक पूर्ण व्लॉग शूट करणं आणि त्यानंतर रात्री एडिट करणं, त्यानंतर अपलोड करणं, तो हे करण्यात खूप जास्त मेहनत लागते आहे मला. आणि जितके पण डेली व्लॉगर्स आहेत वगैरे, मला आत्ता कळते की किती स्ट्रगल असतो यामध्ये, की दिवसभर व्लॉग करणं, एक व्हिडिओ शूट करणं, त्यानंतर एडिट करणं तो व्हिडिओ, त्यानंतर अपलोड करणं, अशा खूप साऱ्या गोष्टी असतात आणि त्यामधून मी शिकण्याचा आणि माझ्या चुका सुधारवण्याचा प्रयत्न करतो आहे. मलाही असं वाटतं की माझे व्हिडिओज तुम्ही बघितले पाहिजेत, बट अनफॉर्च्युनेटली तसं नाही होत आहे, कारण मी लगातार 4 दिवस व्लॉग अपलोड करतो आहे आणि त्यात फक्त 30-20 असेच व्ह्यूज मला दिसत आहेत. म्हणजे माझे एक्सपेक्टेशन जेवढे आहेत त्याच्यापेक्षा खूप कमी व्ह्यूज मला मिळत आहेत आणि रिस्पॉन्सही तितका नाही मिळत आहे. तर मला असं वाटतं माझे व्हिडिओज इतके खास नसतील आणि माझी जी कम्युनिकेशन स्किल आहे ती एवढी चांगली नसेल किंवा मी जी एक्सप्लोअर करतो आहे त्यात काही इतकी पॉवर नसेल किंवा माझा जो कॉन्टेंट आहे किंवा मी थंबनेल जो टाकतो तो इतका अट्रॅक्टिव्ह नसेल, ह्यामुळे होत असेल. आणि जे काही मी तुम्हाला दाखवतो, जे काही व्ह्यू पॉईंट असतात किंवा जी काही इन्फॉर्मेशन देतो आरेबद्दल असो किंवा ती कुठल्याही जागेबद्दल असो, ती बघताना इतकी अट्रॅक्टिव्ह दिसत नसेल म्हणून हे होत असेल. नाही माहीत की माझे व्ह्यूज काही इतके कमी येतात आणि का असं होत आहे, बट it's okay guys, मी हे सगळं व्ह्यूजसाठी वगैरे नाही करत आहे. मला असं मनापासून वाटतं की मी काहीतरी इन्फॉर्मेशन तुम्हाला शेअर करू आणि आरेमध्ये जे काही घडतं आहे किंवा ज्या काही बघण्यालायक गोष्टी आहेत त्या मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. आणि हे जे काही मी फिरतोय, 3-3 4-4 किलोमीटर मी चालतोय हर एक लोकेशनसाठी आणि ते तुम्हाला दाखवतोय. तुम्ही 4-5 मिनिटाचा व्हिडिओ बघतात, बट त्याच्या मागे माझं चालणं किंवा फिरणं इतकं जास्त असतं ते मी तुम्हाला नाही दाखवत. सो म्हणून मला एक व्हिडिओ 2-2 3-3 दिवस मला शूट करावा लागतोय. बट मी व्हिडिओमध्ये नाही सांगत की मला किती दिवस लागतात किंवा मी किती चालतोय, किती फिरतोय. मला फक्त तुम्हाला एक एक व्ह्यू दाखवायचं असतं, एक एक जागा दाखवायची असते. जर का व्लॉग मी पूर्ण घरातून सुरू केला आणि तो मी रस्त्यावर चालता चालता मी बडबडतोय किंवा काही बोलतोय तर यात इतकी मजा नाही येणार, कारण तुम्हीच बोर होणार. कारण की मी जिथे जिथे जातो त्याचं अंतर इतकं असतं जे मी तुम्हाला नाही सांगू शकत. सो म्हणून मला आज असं वाटलं की आज थोडासा रेस्ट घेऊया आणि आज तुमच्याशी बोलूया. बट गाईज, मी पूर्ण ट्राय करणार आहे रोज व्हिडिओ अपलोड करण्याचा आणि रोज तुम्हाला काही ना काही नवीन गोष्टी दाखवायचं किंवा इथले आदिवासी लोक आहेत, इथले आदिवासी कल्चर जे आहे ते दाखवायचं. आणि जर का तुम्ही कमेंटमध्ये मला सांगितलं की तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी बघायच्या आहेत पूर्ण मुंबईमध्ये या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा चालेल मला, बट तुम्ही कमेंट करा आणि मला सांगा, मी डेफिनेटली ते दाखवायचा प्रयत्न करेल. ना तुम्ही व्हिडिओज बघत, ना लाईक करत, ना सबस्क्राईब करत, ना कमेंट करत आहे. सो माझा जो कॉन्फिडन्स आहे किंवा मी कुठेतरी डिमोटिवेट होत असतो यात. पण हे सगळं सुरू असताना पण मी व्लॉग डेली अपलोड करणार आहे. मी हा कुठलाही विचार नाही करणार की मला किती व्ह्यूज मिळतात किंवा सबस्क्रायबर्स वाढत आहेत की नाही वाढत आहेत. तर मी या सगळ्यांकडे लक्ष नाही देणार आहे, मी रोज अपलोड करणार आहे. जितके लोक मला रोज आवर्जून बघतात त्यांना खूप मनापासून thank you so much की भाई इतकं सपोर्ट करताय तुम्ही आणि ॲप्रिशिएट करताय. फ्रेंड सर्कल जो आहे तो मला आवर्जून कमेंट वगैरे करतायत. तर thank you so much माझं भाषण ऐकण्यासाठी. तर आता आपण जातो आहे गावदेवी मंदिरात, जिथे मी रोज जातो आणि तिथे जाऊन पाया पडतो किंवा तिथे जाऊन बसतो. बट ज्या भावनिक गोष्टी आहेत त्या मला कुठेतरी अट्रॅक्ट करतात. काही जसा पाऊस पडेल इथे तांदळाची शेती होते आणि ते गवत वगैरे उगलं होतं, पण त्या लोकांनी आता कापलं आहे. सो त्यानंतर हे तांदूळ इथे उगवणार. आरेमध्ये जितके पण आदिवासी लोक आहेत त्यांच्या ज्या जागा आहेत, त्यांच्या ज्या जमिनी आहेत त्यात ते लोक तांदूळाची शेती वगैरे करतात. भाई हे बघा गाय, शिंग बघा भाईचं.
Guys, Sanjay Gandhi National Park तुम्हाला माहिती असेल. सो मी सध्या जिथे चालतोय हा सुद्धा भाग त्यात येतो. हे बघा, इथे बोर्ड पण लावलं आहे. आपण पोहोचलो आहे गावदेवी मंदिर. सो इथून पूर्ण वर जायचं आपल्याला. तर इथे सुद्धा एक छोटंसं मंदिर आहे आणि हे पूर्ण वर्कशॉप आहे. इथे काही ना काही लोक बनवतात, मूर्ती असो किंवा एक शूटिंगसाठी जे काही सामान लागतं. आणि इथून जायचं आपल्याला वरती. भाई, आज मी या शिड्या मोजणार आहेत की किती शिड्या आहेत टोटल. काही चढता चढता हालत खराब होते. सो ह्या टोटल 67 शिड्या आहेत आणि इथे पण काही शिड्या आहेत. सो टोटल काही जिथे 80 शिड्या आहेत. काही आरेमधलं मेट्रो कार शेड जे आहे ते ह्या साईडला येतं. मी सॉक्स पण वेगवेगळे घातले आहेत दोन्ही पायात. काल आपण जिथे गेलो होतो फिल्टर पाडा रॉयल पामचे ते, सो तो वाला प्लेस पण इथून पूर्ण दिसतो समोरून. ते हॉटेल मी जे तुम्हाला दाखवलं होतं काल आणि हा जो प्लेस आपण काल फिरलो. मी निघालो आहे इथून. आणि काही आज पाऊस पडणार आहे असं वाटतंय, कारण आज सकाळी 4 वाजता पाऊस पडत होता. सो आज सुद्धा पडू शकतो रात्री. खाली सगळीकडे फुलं फुलं पडलेत. गाईज, ह्यावेळेला ज्या शिड्या आहेत त्या पण 80 शिड्या आहेत. सो भाई, 160 शिड्या मी चढलो आहे आज आणि उतरलो पण आहे. म्हणजे 320 शिड्या आज मी चढलो आणि उतरलो आहे. त्या शिड्यांपेक्षा काही झीवाली शिडी जी आहे चढणं खूप टफ आहे. ती पूर्ण अशी स्ट्रेट आहे. सो दिसत असेल तुम्हाला. तर मित्रांनो, सध्या तरी मी ह्या ब्लॉगला एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूयात लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye, take care.